फेसबुकच्या रील्स चाळत असताना एक रील डोळ्याखालनं गेली. त्याच्यात एक मुलगी म्हणत होती की भावाचं लग्न झाल्यानंतर भावजय घरात आल्यावर नंडांचं माहेर बंद होतं. मला हे साफ चुकीचं वाटतं, कारण कोणतीही भावजय आपल्या नंडेला असं म्हणणार नाहीये की अहो आता लग्न होऊन मी या घरात आली आहे, मी घर आता व्यवस्थित सांभाळेन, तुम्ही काय यायची इथे गरज नाही, <laughs> असं नाही म्हणणार ना. उलट मला असं वाटतं की नंडा जेव्हा माहेरी येतात तेव्हा त्यांनी भावजयांकडनं कोणतीही अपेक्षा ठेवू नये. आत्तापर्यंत जसं चालत होतं की माहेरी आल्यानंतर तुमची आई कदाचित तुमच्यासाठी करत असेल सगळं, की बाई तू आराम कर, मी तुझ्यासाठी करते, तुला गरम गरम खायला प्यायला देते, तर ते जे चालू होतं ते चालू ठेवा. तुमची आई जर करत असेल तर आईकडनं करून घ्या, अदरवाईज तुम्ही त्याच्यामध्ये मदत करा. पण आता जी नवीन भावजय आली असते तिच्याकडनं तुम्ही अपेक्षा करू नका की हिनी माझ्यासाठी आता सगळं करावं. का म्हणून तिने करावं, हा पहिला प्रश्न आहे. का म्हणून तिने करावं? तिने नाही करायला पाहिजे. उलट तुम्ही माहेरी आलायत तर कधीतरी तुम्हीही म्हणा, आईला म्हणा, भावजईला म्हणा की आता तुम्ही दोघी आज बसा, मी छान स्वयंपाक करून तुम्हाला गरम गरम खायला घालते. हे असं गिव्ह अँड टेकची जी पॉलिसी जर ठेवलीत, रिस्पेक्ट द्या रिस्पेक्ट घ्या, हा ही पॉलिसी ठेवली तर मला नाही वाटत की असं कधी को कुणाचं माहेर बंद होईल. कदाचित ज्यांना असं वाटतं की माहेर बंद होतं त्यांच्या अपेक्षा भंग होत असतील तिथे, की ही मला विचारतच नाही, ही माझ्यासाठी काही करतच नाही, हिनी मला रिस्पेक्ट द्यायला पाहिजे, हे वगैरे वगैरे जे काही त्यांचे नखरे असतील ते जर पुरवले जात नसतील तर कदाचित त्या स्वतःच डिसिजन घेत असतील की मी काय आता इथे येणार नाही, माहेरी येणार नाही वगैरे. आणि त्यामुळे तो असा एक टॅग लावला जातो की भावजय आल्यावर माहेर बंद होतं. तर भावजयमुळे वगैरे मला नाही वाटत काही, कारण कुठलीही स्त्री जी असते ती स्वतः कुणाची तरी भावजयही असते, कुणाची तरी नणंद असते, आणि आपणच आपल्या माहेरी जाऊन कसं वागतोय ह्याच्यावरनं आपण ठरवू शकतो ना की नाही असं काही नसतं की भावजय आपली भावजय आल्यामुळे आपलं माहेर बंद झालं वगैरे. मला तरी हे कधीच असं वाटत नाही. आपण छान वागलो तर.